नमस्कार मित्रांनो, सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुसंवाद मनाचा मनाशी या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सप्टेंबर पासून मी व्हिडिओ निर्मितीस प्रारंभ केला आणि डिसेंबर अखेरपर्यंत अवघ्या 4 महिन्यात आपणा सर्वांच्या सहकार्याने आणि भरघोस पाठिंब्याने 2000 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण झाला आहे. या क्षणाला हा व्हिडिओ बनवत असताना एकूण सबस्क्रायबर्स 2300 पर्यंत पोहोचले आहेत. मी आपल्या स्नेहाने अगदी भारावून गेलो आहे मित्रांनो. आपले धन्यवाद कोणत्या शब्दात व्यक्त करू हेच मला कळत नाही, म्हणून आपले आभार न मानता शेवटपर्यंत आपल्या ऋणात राहण्यास आवडेल. 2026 या नवीन वर्षात 10,000 सबस्क्रायबर जोडण्याचा आणि जीवनात उपयोगी पडणाऱ्या अशा विषयावर 200 नवीन व्हिडिओ तयार करण्याचा मी संकल्प या क्षणी करतो आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक तथा सजग नागरिकांना हे निश्चित उपयोगी पडतील याची मी पूर्ण शाश्वती घेत आहे, कारण माझे हे चॅनल संपूर्ण कुटुंबासाठी आहे. 4 व्यक्तिमत्वांची ओळख करून घेतली. त्यानुसार प्रत्येक व्यक्तीची आवड आणि निवड ही वेगळी असते हे सुद्धा पाहिले. प्रत्येकाच्या क्षमता वेगळ्या, स्वभाव वेगळा आणि प्रत्येकाची वागणूक सुद्धा वेगळी असते हे सुद्धा पाहिले. हावर्ड गार्डनर यांनी 8 प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात हे त्यांच्या संशोधनातून सिद्ध केले. या 8ही बुद्धिमत्तांची आपण टप्प्याटप्प्याने ओळख करून घेणार आहोत. त्यामुळे आपण स्वतःला ओळखून इतरांना सुद्धा समजून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या कुटुंबात तथा आपल्या शाळेत, कार्यालयात, कामाच्या ठिकाणी सर्वांसोबत आपले संबंध मधुर होण्यास मदत मिळेल. त्यासाठी आपल्या दैनंदिनीमधील काही वेळ माझे व्हिडिओ पाहण्यासाठी द्यावा लागेल. विस्मरण या मानवी गुणधर्मामुळे व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहिल्यास आपल्याला सातत्य ठेवण्यास सुद्धा मदत होईल. आपले व्यक्तिमत्व प्रभावी होण्यास मदत मिळेल. चला तर आजच्या विषयाला प्रारंभ करूया. आपल्याला माहिती आहे की जगातील सर्वात शक्तिशाली शस्त्र कोणते आहे? सर्वात शक्तिशाली शस्त्र कोणते? ते म्हणजे शब्द. काही लोक शब्दांच्या जोरावर लोकांची मने जिंकतात, तर काही आपल्या लेखणीने इतिहास बदलतात. यालाच मानसशास्त्रज्ञ हावर्ड गार्डनर यांनी भाषिक बुद्धिमत्ता म्हटलेलं आहे, लिंग्विस्टिक इंटेलिजन्स. भाषिक बुद्धिमत्तेमध्ये शब्दांचा प्रभावी वापर करण्याची क्षमता, बोलणे, लिहिणे आणि गुंतागुंतीचे विचार सोप्या भाषेत मांडणे हे या गोष्टी भाषिक बुद्धिमत्तेमध्ये मोडतात. भाषा शिकण्याची आणि ती वापरण्याची नैसर्गिक ओढ या लोकांमध्ये असते. 1983 मध्ये हावर्ड गार्डनर यांनी मांडले की बुद्धिमत्ता फक्त गणितात किंवा तर्कात नसते. ज्यांना शब्दांशी खेळायला आवडते, ज्यांना कथेतील लय समजते, त्यांच्याकडे ही भाषिक बुद्धिमत्ता असते. हे बुद्धिमत्ता म्हणजे केवळ व्याकरण नव्हे, तर शब्दामधील भावना ओळखण्याची ताकद आहे.
मला तुमच्या वर्गातला एखादा विद्यार्थी आठवतो का, जो एखादा कठीण धडा सुद्धा गोष्टीच्या रूपात सहज सांगून जात होता? किंवा तो शिक्षक ज्याचे व्याख्यान ऐकताना वेळ कसा जातो हे कळतच नाही. ही सर्व भाषिक बुद्धिमत्तेचे उदाहरणे आहेत. इतिहासाकडे जर पाहिले तर स्वामी विवेकानंद आठवतात, ज्यांनी शिकागोतील भाषणात केवळ "Sisters and Brothers of America" या शब्दांनी जगाला मंत्रमुग्ध केले. लोकमान्य टिळक, ज्यांच्या लेखणीने इंग्रज सरकार थरथर कापायचे, किंवा पु ल देशपांडे, ज्यांनी आपल्या शब्दांनी महाराष्ट्राला हसवलं आणि रडवलं सुद्धा. अनेक राजकीय नेत्यांची ओळख सुद्धा त्यांच्या वक्तृत्व शैलीमुळे झालेली आहे. मिसाईल मॅन एपीजे अब्दुल कलाम, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय इंदिरा गांधी, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, शरद पवार साहेब, नितीन गडकरीजी, राज ठाकरे, नितीन बानगुडे पाटील, एवढेच नाही तर नितेश कराळे, अशी कितीतरी उदाहरणे देता येईल. ही सर्व मंडळी त्यांच्यातील भाषिक बुद्धिमत्तेमुळे त्यांच्या क्षेत्रात प्रचंड यशस्वी झालेली आपण पाहिलेली आहे. ही बुद्धिमत्ता कशी ओळखावी हा प्रश्न सर्व पालकांना किंवा सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना पडला असेल. तर आपण याची एक चेकलिस्ट पाहूया. तुम्हाला वाचनाची आवड आहे का? तुम्ही तुमचे विचार स्पष्टपणे मांडू शकता का? तुम्हाला नवीन भाषा शिकायला आवडते का? तुम्हाला विनोद किंवा शब्दकोडी, पझल्स आवडतात का? जर तुमचे उत्तर हो असेल तर तुमच्यात भाषिक बुद्धिमत्ता उत्तम आहे. भाषिक बुद्धिमत्ता ही केवळ लेखकांसाठी किंवा वक्त्यांसाठी मर्यादित नाही. संवाद हे आजच्या जगाचे सर्वात मोठे कौशल्य आहे. त्यामुळे आपली ही बुद्धिमत्ता ओळखा आणि शब्दांच्या सामर्थ्याने स्वतःचे जग घडवा. शब्दांच्या या प्रवासात तुम्ही कुठे आहात? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये या मल्टिपल इंटेलिजन्स या शृंखलेत पुढील बुद्धिमत्ता बघणार आहोत, तेव्हा बघण्यास विसरू नका. माझे व्हिडिओ तात्काळ मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर भेटूया लवकरच.